KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
बारा वर्षे पूर्ण होणाऱ्या शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्तावास मंजुरी मिळण्यास होत असलेला विलंब आणि डीसीपीएस एनपीएस योजनेतील अनेक प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगाने चौदा जून रोजी जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी दिली आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिक्षकांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी केले आहे.
उद्या शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद प्रशासनासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केले आहे. या आंदोलनाचा मुख्यतः जे प्रश्न आहेत त्यामध्ये बारा वर्ष पूर्ण होणाऱ्या शिक्षक बांधवांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळणं अत्यंत आवश्यक आहे. गेली दोन वर्ष हा प्रश्न पेंडिंग आहे आणि तो लवकरात लवकर सुटावा ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचसोबत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षक कर्मचाऱ्यांची डी सी पी एस योजनेतून एन पी एस योजनेमध्ये रक्कम ट्रान्सफर होणं अत्यंत आवश्यक आहे. असे जवळजवळ अठराशे पन्नास शिक्षक कर्मचारी आहेत, पैकी साडेपाचशे ते सहाशे शिक्षकांची रक्कम वर्ग झालेली आहे, पण उर्वरित शिक्षकांची रक्कम वर्ग होण्यात अनेक अडचणी येत आहेत. या अडचणी अत्यंत छोट्या छोट्या त्या मोठ्यात मोठ्या आहेत आणि या सर्व अडचणींना जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, त्यावर उत्तर शोधणं गरजेचं आहे आणि संबंधित शिक्षकांना न्याय मिळवून देणं खूप गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे की सद्यस्थितीत जिल्हा परिषदमध्ये बदली प्रक्रिया चालू आहे. ही बदली प्रक्रिया जिल्हा प्रशासनानं नियोजित केलेल्या वेळापत्रकाप्रमाणे पार पाडाव्यात आणि एक जुलैपूर्वी नवीन शिक्षण सेवकांना पदस्थापना द्यावी हा आमचा एक आंदोलनातील महत्त्वाच्या मागणीचा विषय आहे. या तिन्ही मागण्यांना घेऊन आम्ही उद्या जिल्हा प्रशासनासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. या आंदोलनासाठी जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक कर्मचारी उपस्थित राहणार आहेत.
यावेळी संघटनेचे राज्यसह कोषाध्यक्ष श्रीनाथराव पाटील, शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन अमर वरुटे, जिल्हा मार्गदर्शक संजय भोसले, बी एल कांबळे, राहुल कांबळे, जिल्हा सरचिटणीस विजय रामाने, जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी पांढरे, जिल्हा कोषाध्यक्ष निलेश कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायकवाड, विश्वनाथ बोराटे, गजानन कुंभार, संजय पाटील, अमोल गायकवाड, जिल्हा मीडिया प्रमुख मारुती फाळके, जिल्हा प्रवक्ते प्रमोद पाटील, जिल्हा I T विभाग प्रमुख सुनील पाटील, जिल्हा महिलाध्यक्षा आरती पोवार, जिल्हा महिला सरचिटणीस संगीता कडूकर उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.